नमस्कार मंडळी, कोकण कन्या Sangita Mohite चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज पुन्हा एकदा मी व्हिडिओ करायला घेतलेला आहे, कारण व्हिडिओ करते पण छान रिस्पॉन्स येत नसल्यामुळे मलाही कंटाळा येतो. मग म्हटलं एवढं छान मेहनत घेते तर थोडासा प्रतिसाद द्यायला तुम्हाला काही हरकत नाही. तर मी पुन्हा एकदा प्रयत्न करते व्हिडिओ पुन्हा एक छान करण्याचा. आणि आज मी आलेली आहे स्मिताच्या घरी. ही बघा, ही स्वरा, ही स्मिताची मुलगी आणि हे स्मिताचं घर आपल्या. आणि मी तुम्हाला तिने नवीन घर बांधले आहे, तर मी तुम्हाला दाखवणार आहे पूर्ण घर. आणि तिच्या बर्थडेला आपण साजरा करण्यासाठी आलेलो आहोत. आणि हे खर्डी गाव आमचं, आणि गावापुढे एक किलोमीटर असून हे खलाटीत तिचं घर आहे. तर स्वरा इथे झोक्यावर बस, तुमचा झोका बघू दे. हे बघा, तिने मस्त ओटीवर झोका लावलेला आहे छानपैकी. आणि आता मी घर दाखवते आणि मग थोड्या वेळाने आपण बर्थडे सेलिब्रेशन करूया, तेही तुम्हाला मी दाखवते. तर हे बघा, हे स्मिताचं घर. हे बघा, छान त्यांचं घराचं मंदिर आहे आणि सगळं जेवणाची वगैरे तयारी चालू आहे. हे बघा, तिचं मी घर तुम्हाला दाखवणार आहे. आम्ही कोरोनामध्ये ह्याच घरी मस्त काम केलं. कोरोनामध्ये आम्ही काही स्मिता, मी, सुचिता, आम्ही सर्वजणी मिळून तिथे काम करत होतो. आणि छान असं. आणि इथून वरती जाण्यासाठी, आणि वरती थोड्या वेळ मी दाखवते. तर इथे वरती पण तिचा एक रूम आहे छान. आणि आता जेवणाची तयारी आहे, कारण आज पार्टी असल्यामुळे. हे बघा, सगळ्या
समोर
तिकडला आहे
फुल गप्पा मारतायत.
मसाला आहे ना, एक नंबर मसाला आहे.
बायकोचा जाड आहे बंटी दादा.
मी बेडगी आणि तेजा तेजा मिरची एवढी तिखट आहे, एवढंसं वापरलं तरी तिखट होतो. आणि बेडगी तू बघशील ना, रस्सा तांबडा तांबडा नुसता रस्सा कोल्हापूर सारखा असं.
हां, हे ऐकू शकता तुम्ही. हां, ही कमेंट तुम्ही नक्की लक्षात ठेवा, कारण हे आता कॅच झालेली आहे. आणि हे झालं काय, बघू बघू दे बघू दे एकदा.
हो, चिकन घातलंय.
हां, हे बघा, फोडणी छान झालेली आहे. <laughs> तर हे बघा, आणि आता आपण आहे ना थोड्या वेळाने इथे चूल पेटून ना वडे करूया.
चल बाजूला, तू काय बोलतेस? हे मस्त आहे ना, इकडं झालं त्यांचं.
छान केलं इथे. मी आत्ताच नाही, पहिल्यापासून छान अशी छोटीशी पार्टी असली की आम्ही इथेच येतो आणि बर्थडे करतो.
मला तर वाटतं आधी झाला खाणारच नाही. तुमच्याकडे उंदीर बिंदीर नाही काय? नाही.
काय झालं पूजा, का लेट झालं तुम्हाला? शंभूचा क्लास होता. बरं बरं, या. हम्म शंभू, काय झालं, बर्थडेला आलायस ना? हे बघा, थोड्या वेळाने सगळे जमतील, आता मजा करूया आपण. हम्म. तर हे बघा, आपण करत आहोत वडे. अस्मिताच्या बर्थडेसाठी तुम्हाला सांगितलं आपण इथे आलेलो आहोत. आणि कल्पिता सगळ्यांना दाखव आधी, मग वडे दाखव.
हाय.
बघा, पिहू तिकडे दाखवा, तिला दाखवा.
आरोही.
आरू आली आहे. ही बघा समूह आमची वहिनी.
समृद्धी. समूह हाय कर.
हा, ह्या वहिनीला दाखवा आमच्या.
वहिनी हाय करा.
हा हा, आता आता कल्पिता इकडे दाखव, मी तुला दाखवते.
रुपाली वहिनी हाय करा. संगीताई हाय कर.
हाय, मी बनवते वडे, आपल्या कोकणातली स्पेशालिटी.
काय बनवतेस? हम्म हम्म हम्म
हा कोंबडी वडे आपण आज पार्टी करतो, तर मग वड्यांची वडे कसे करायचे दाखवते. हा हे बघा, तसं मी वड्यांचं पीठ ठेवलं सकाळी आणि ते आता थोडंसं घेतलंय.
हम्म.
असं एक वडा तयार केलेला आहे. छान आपण चुलीवरच करायचे, कारण चुलीवर छान टेस्ट येते. आणि छान आता तेल तापून घेतलेलं आहे. तर हा वडा मी तुम्हाला पाण्या
कोंबडी वडे, कोकणातले कोंबडी वडे हो ना?
हे बघा, हो हो कोकणातले कोंबडी वडे खूप छान लागतात. तर हे बघा, तेल खूप छान तापले तापलंय. तर आता हे वडा असा सोडलाय. तर ते तिथे वडा होईपर्यंत आपण इथे ना मस्त की पाणी लावून घ्यायचं, थोडंसं पीठ घ्यायचं आणि असं गोल आणि असं थापून घ्यायचं. हवंय त्या साईजने आपण करू शकतो. आणि छान तेल तापून घेतल्यामुळे ते छान फुलतात. हे बघा, बघू शकता किती छान असा फुललेला आहे. हे बघा, तर ही आपल्या कोकणातील स्पेशालिटी कोंबडी वडे. आणि कोकणात कधी आलात तर हे नक्की तुम्ही खाऊन बघा, खूप छान लागतात. हे बघा, असा आपला वडा तयार झालेला आहे.
या ठिकाणी
आमच्या मासाहेब बोल.
उत्सव मूर्ती.
सन्माननीय माझ्या मासाहेब.
लावते.
इथं म्हणून काय बोलायचं ते बोला.
थांबा बघू किती.
तू तिकडून आहे ना?
आया आग लावते आया.
हे मी पण इकडूनच आहे, माझी ताई. हा हे जा कल्पिता.
किती झाले? आठ.
YouTube
Star
Famous.
YouTube famous.
YouTube fan असतो.
Happy birthday dear स्मितुडी.
Thank you.
Happy birthday to you. Happy birthday dear Smita.
Happy birthday to you.
Happy birthday to you. Long long life to you. Long long life to you. Happy birthday to you Smita.
Photo काढा.
थांब थांब. जराशी बाहेर.
ए ए भरवा सगळ्यांनी, चला.
मावशी लवकर आलं उठला.
पाणी
थांब ना. अगं थांब ना.
नुसता उतू जातो.
खा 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 खा, वाया घालू नका.
मम्मी, दोघींची गिफ्ट तोडून बाजून घे.
ए वाया
दोघींची गिफ्ट तोडून बाजून.
नाही, अंड्यानी उकळी असते सगळ्यांचे पैसे.
हा, यांचं
नाही मिळवलं. ए, बाहेर बाहेर.
अहो, या वहिनी, तुमच्या पण आहे नंतर फोन पे करा दादा.
हे व्यवहार क्लिअर काय?
आणि यांचे जॉईन व्हा.
बस जरा छान कर. हा
अरे बापरे, वा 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 वा.
माझ्या मैत्रिणीची पण. बघ बघ
हम्म, चला आता हे बर्थडे कर. थांब, हे पाहिजे.
त्याच्या.